किसी का यारो होने वाला कौन है? पाने वाला, पाने वाला कौन है और खोने वाला कौन है? यहाँ किसी का यारो होने वाला कौन है? फिर क्यों मजाक बनाया है जिंदगी का? क्योंकि मरने वाला नहीं जानता कि रोने वाला कौन है.
मरने वाला नहीं जानता कि रोने वाला कौन है.
हे खास आमचे सागर मोरे यांनी मला सांगितलं की हे असं म्हणा, त्यांची फरमाईश आहे. क्योंकि घर से निकले थे टहलने के लिए, दिल में कुछ तो अरमान थे, कई जंगल तो कई कब्रिस्तान थे. घर से निकले थे टहलने के लिए, दिल में कुछ तो अरमान थे, कई जंगल तो कई कब्रिस्तान थे, और चलते चलते एक हड्डी को ठोकर लगी तो हड्डी के ये बयान थे. घर से निकले थे टहलने के लिए, दिल में कुछ तो अरमान थे, कई जंगल तो कई कब्रिस्तान थे, और चलते चलते एक हड्डी को ठोकर लगी तो हड्डी के ये बयान थे. अरे मुसाफिर जरा संभल के चलना, क्योंकि हम भी किसी जमाने में इंसान थे.
हम भी किसी जमाने में इंसान थे.
बघा, काचाचं घर म्हणजे नेमकं काय? अरे ज्याने दिली चोच त्यानेच दिला चारा, ज्याच्या मर्जीने वादळ वारा त्यानेच दाविला बुडत्याला किनारा. मग दुखणं तूच देतो, दवाही तूच देतो आजारा, आज हसवतो उद्या रडवतो, कसला खेळ तुझा न्यारा.
कसला खेळ तुझा न्यारा, कसला खेळ तुझा न्यारा.
देवाने काय केलंय? प्रत्येकाला बरोबर गुरफटलंय. ज्याचं लग्न होत नाही त्याला बायको बघायला गुरफटलंय. म्हाताऱ्या माणसाला नातवंडांमध्ये गुरफटलंय. हा, एखादी चांगली बाई बिचारी नांदत असेल, तिला जाचानी गुरफटलंय. म्हणजे कुठं ना कुठं देवाने बघा कसं केलंय. त्याचा विषय आहे बरं का, म्हणून खूप छान विषय आहे. की काय तुझी लीला तू दाविली मला, नुसतं दाखवाया हे दिलं मला सार.
नुसतं दाखवाया हे दिलं मला सार, द्यायला देशील तू काचाच घर, अरे द्यायला देशील तू काचाच घर, पण दगड मारणाराचा नको र शेजार. द्यायला देशील तू काचाच घर, दगड मारणाराचा नको र शेजार.
खंडेराया रे माझ्या देवा, खंडेराया रे माझ्या देवा.
ए माझा देवा, द्यायला देशील तू काचाचं घर, पण काचाचं घर देऊन काय आपल्याला झोप लागायची नाही. वा वा दादा, खूप छान. काचाचं जर घर दिलं एखाद्या वस्तीत तर झोप लागल का? एखादा दगड कुठून येतोय काय माहित, त्या भीतीनेच माणूस झोपायचा नाही. म्हणून सांगायचंय की द्यायला देशील काचाच घर, पण दगड मारणाराचा नको र शेजार. द्यायला देशील काचाच घर, दगड मारणाराचा
खंडेराया रे माझ्या देवा, खंडेराया रे माझ्या देवा.
वा. जीवनात सर्वजण रोज किती गरीब असू द्या, किती श्रीमंत असू द्या, प्रत्येक जण रोज पोट भरतो आपला, रोज किडामुंगी सहित, कुत्र्या सहित. कुणाला ठेवलं नाही तू रे उपाशी. पण कसं आहे, कुणा कुणापाशी एवढं वाढलेलं आहे की ही खाऊ का ती खाऊ का ती खाऊ का ती खाऊ, काय काय खाऊ, ह्यातलं काय काय खाव. आणि कुणा कुणाला अशी पंचायत करून ठेवली की आता काय खाऊ. कुणाला ठेवलं नाही तू रे उपाशी, पण कुणाला बाशी तर कुणाला तुपाशी, कुणाला
कुणाला बाशी तर कुणाला तुपाशी, कुणाला बाशी तर कुणाला तुपाशी.
लाडू आहेत, पेढे आहेत, बर्फी आहे, करंजी आहे, कापण्या आहेत, मैसूर पाक आहे, पण शुगर आहे.
हा? नवसान ज्याला लय दिलं ती कामातून गेलं. हा, कुणाला ठेवलं नाही तू रे उपाशी, कुणाला बाशी तर कुणाला तुपाशी. ज्याला लय दिलं त्याला खाता नाही आलं, ज्याला लय दिलं त्याला खाता नाही आलं. भूक कुणाला आहे माहिती का? ज्याला मिळत नाही त्याला, ज्याला मिळत नाही त्याला भूक आहे. आपल्याला आहे का भूक? हा महाराज, नुसतं ज्याला लय दिलं त्याला खाता नाही आलं, नुसता दुखण्यानं त्यो सुद्धा बेजार. द्यायला देशील तू नोटाच घर, द्यायला देशील तू नोटाच घर, पण घर जाळणाराचा नको र शेजार. द्यायला देशील काचाच घर, दगड मारणाराचा नको र शेजार.
खंडेराया रे माझ्या देवा,
माझ्या देवा,
माझ्या देवा.
बघा, देखण्या रूपाचं नसतं जीवन कधी सोप. देखणं जर असलं, देखणं एक तर ती जाचत असतंय, नाहीतर लय माणसं त्याच्या मागे असतात. बाई असू द्या, माणूस असू द्या, पुरुष असू द्या, मुलगा असू द्या, मुलगी, कुणी असू द्या, जगातली रीत सांगतो. होय शीतल, तुझं काय मत आहे?
खरंय.
हा. देखण्या रूपाचं नसतं जीवन कधी सोप, आणि महालात राहणाराला ना सुखाची झोप.
महालात राहणाराला ना सुखाची झोप, महालात राहणाराला ना सुखाची झोप.
17 नवस जर करून एखादं लेकरू झालं तर लाताच घालतात. नवसान झालं ती कामातून गेलं, नवसान झालं ती कामातून गेलं, नुसतं लाडानी ते सुद्धा बेजार. द्यायला देशील चांदी सोन्याचं घर, द्यायला देशील चांदी सोन्याचं घर, पण कुण्या चोरट्यांचा नको र शेजार. हा, द्यायला देशील काचाचं घर, दगड मारणाराचा नको र शेजार.
खंडेराया रे माझ्या देवा, खंडेराया रे माझ्या देवा.
क्या बात. बघा, आपल्या कष्टाचं आपल्या मुखामध्ये जाईना. प्रत्येक जण कमवतोय, किती कमवतोय आणि किती खातोय, करतोय कोणासाठी? घडे सर्व काही या पैशाच्या पायी, पैशामुळे भाव भावाला खाई. पैशाचे कोणी पुजारी विकती आपला इमान, आणि पैशाचे लोभी विकती देवधर्म ग्रंथ पोथी पुराण. पैशासाठी कुणी विकती आपल्या पोटच्या लेकीला, आणि पैशासाठी कुणी विकती आपल्या सौभाग्यवतीला. पैशासाठी कुणी विकती आपला पोटचा गोळा, आणि पैशाचे लोभी पती विकती आपला लग्नाचा सोहळा. पैसा माणसाला भगवान बनवतो, तर पैसा माणसाला शैतान बनवतो. पैसा तुडवतो, पैसा बुडवतो, पैसा नको नको ते घडवतो. मग पैशाच्या पायी कुणी खातो आपल्या बहिणीची कमाई, आणि घडे सर्व काही या पैशाच्या पायी. पैशामुळे गरीबाचं प्रेत स्मशानात अडकून राही, आणि घडे सर्व काही या पैशाच्या पायी. आपल्या कष्टाचं आपल्या मुखामध्ये जाईना. कष्ट करतोय किती आपण, कष्ट करतोय किती आणि खातोय किती. आपल्या कष्टाचं आपल्या मुखामध्ये जायना. आयुष्य सरलं पण निस्तारण व्हायना.
आयुष्य सरलं पण निस्तारण व्हायना. आयुष्य सरलं पण निस्तारण व्हायना.
मग त्यांनी काय केलंय? हाती दिलं वाड आपल्याला, अन नादी लावलं या येड. त्यांनी काय केलं? तू नातुंडातच गुरफटशील, तुला बरोबर त्यांनी नादी लावला. कुणा कुणाला बघा कशा कशात नादी लावले. बरोबर माणसाने आपला आपला बरोबर उद्योग पकडला का नाही? हाती दिलं वाड अन नादी लावलं या येड. किती रंगविला हा मायेचा बाजार, किती रंगविला, किती रंगविला, किती रंगविला हा मायेचा बाजार, मग स्वरचंदन हे कलेच घर, स्वरचंदन हे कलेच घर, मग कुण्या बेसुराचा नको र शेजार. स्वरचंदन हे कलेच घर, कुण्या बेसुराचा नको र शेजार.
खंडेराया रे माझ्या देवा, खंडेराया रे माझ्या देवा, खंडेराया रे माझ्या देवा.
काय तुझी लीला तू दाविली मला, काय तुझी लीला तू दाविली मला, नुसतं दाखवाया दिलं मला सार, नुसतं दाखवाया दिलं मला सार, द्यायला देशील तू काचाच घर, दगड मारणारा नको रे. द्यायला देशील तू काचाच घर, दगड मारणारा नको रे. बहुत अच्छे, खूप छान या ठिकाणी.